काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भव्य अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दाखल केला.
अत्यंत व्यवस्थित राहते. आणि आता दक्षिणमध्ये त्यांनी मुंबईमध्ये उमेदवारी मागितली आमचे संजयजी हेमगडेकर, संजू संजू म्हणायचे आप्पा त्यांना नेहमी, आणि आप्पांचे लाडके होते. त्याचप्रमाणे मंचावरील उपस्थित टेकाळेजी, आपले उमेदवार, त्याचप्रमाणे सुदीपजी चाकोते, युवक काँग्रेसचे आमचे अरुणजी, महिला काँग्रेसच्या पुरसुंडेताई, उपस्थित सर्व रियाजी बागवान, अशोकजी कलशेट्टी, उपस्थित सर्व नेते मंडळी, आमचे मीडियाचे सर्व सहकारी संकेत बदाले आणि दक्षिणमधून देखील काही कार्यकर्ते दिसू राहिलेले आहेत. तर उपस्थित सर्व महिला मोठ्या प्रमाणात आहेत, महिला कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज सकाळी या ठिकाणी जोगलाईपेठ चाकोते निवासस्थानापासून एक पदयात्रा काढून या ठिकाणी सुदीपदादाचं अर्ज आपण सादर करण्याकरता इथं आलेला आहात. मला खरं तर आज उस्मानाबादला प्रांतिक अध्यक्ष नानाभाऊ आणि चिन्नीदार साहेब आलेले आहेत आणि त्या ठिकाणी मी उस्मानाबादचा ऑब्झर्वर असल्यामुळं त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं होतं. परंतु नानाभाऊंनी सांगितलं की बाबा मला फॉर्म भरला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस कमिटीमध्ये आम्ही तुमचं अर्ज घेणार आहोत आणि त्याकरता मला उपस्थित राहावं लागणार, म्हणून त्यांची परवानगी घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वजण फॉर्म भरायला आलेला आहे. परवा मी दिलीपरावांना विचारलं, म्हटलं भाऊ फॉर्म भर भरताना कोणीतरी शिवाजी म्हणून त्यांचे सहकारी त्यांच्या हातात फॉर्म देऊन पाठवलेलं होतं. फॉर्म भरायला खरं तर फार कमी लोक येत असतात आणि दोन चार जण मिळून फॉर्म द्यायचं असतं. आणि जेव्हा पार्टीचे ऑब्झर्वर येतात तेव्हा मात्र आपण सर्वजण येऊन त्या ठिकाणी मग दिल्लीचे ऑब्झर्वर असतात, स्टेटचे ऑब्झर्वर असतात, स्थानिक ऑब्झर्वर असतात, या सर्वांच्या समोर मग आपण आपलं मत सांगायचं असतं. आणि मला आनंद वाटतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण आलेला आहात. मग जेव्हा डेलिगेशननी आपल्या नेता का पाहिजे, आपल्याला शहर उत्तरला सुदीप दादाची काय गरज आहे हे सांगण्याकरता मग किती लोक येतील आता मला कल्पनाच करणं अवघड झालेलं आहे. लोक फॉर्म भरायला एवढे लोक आले असं. कैलासवासी लोकनेते बाबूराव आप्पा चाकोते यांनी मला आठवत आहे की एकोणीसशे सदुसष्टला या मतदारसंघात बेद साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला होता. एक बासष्ट ते सदुसष्ट सदुसष्ट पर्यंत दो, दोन टीम, मला वाटतं बावन्नला शंकरप्पा धनशेट्टी आले. हो, बावन्नला शंकरप्पा धनशेट्टी, त्याच्यानंतर सत्तावन्नला माणिकचंदी शहा या मतदारसंघातून आले आपले काँग्रेसचे, आणि त्याच्यानंतर सत्तावन्न ते बासष्ट, बासष्टला त्या ठिकाणी व्यंकप्पा मडूर आले होते, आणि सदुसष्ट ते बहात्तरपर्यंत व्यंक रामकृष्ण व्यंकटप्पा बेद आणि बेद साहेब मंत्री झाले आणि त्याच्यानंतर अठ्ठ्याहत्तरपर्यंत ते आमदार राहिले आणि त्याच्यानंतर ऐंशी ते नव्वद कैलासवासी बाबूराव चाकोते राहिले. त्यानंतर नव्याण्णवला मी निवडून आलो. हे सांगायचा उद्देश असा आहे की आपला शहर उत्तर हे आपलं काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. जवळजवळ ही पंधरावी पंधरावी विधानसभेची निवडणूक आहे देश स्वातंत्र्य झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये, आणि या पंधराव्या निवडणुकीमध्ये जवळजवळ सहा वेळा काँग्रेसचे आपले उमेदवार निवडून आलेले आणि सहा वेळा जनसंघ असो किंवा भाजप असो त्यांचे उमेदवार निवडून आले, आणि तीन वेळा इतर म्हणजे आडम मास्तर आले होते, मडूर आले.
उपस्थित असले आमचे शहर अध्यक्ष, आमचे परम मित्र चेतनभाऊ नरोटेजी, माझे काका माजी आमदार विश्वनाथ चाकोतेजी, माजी महापौर संजय हेमगड्डेजी, टेकाळेजी, शहानवाज हुसेन आमचे मित्र, आमचे मित्र गणेश डोंगरेजी, शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष तुपलोंडेताई, इप्पलपल्लीताई, गरशेट्टी साहेब आवजे, अप्पू शेख असतील, इतर सर्व, उशीर झाल्यामुळे सर्वांचं नाव घेत आमचे कदम साहेब आहेत, सेवादलचे महिला अध्यक्ष रेखाताई, उपस्थित सर्वांनी आज मी सुदीप पुष्पा मदन चाकोते यांनी शहर उत्तर मतदारसंघ आणि सोलापूर दक्षिण तालुक्यासाठी अध्यक्षांकडे मी आज अर्ज दाखल केलेला आहे. आमच्या देशाचे नेते, लोकसभेचे.
विरोधी पक्षाचे राहुलजी गांधी साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे साहेब, जे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी, माझे गुरुवर्य सर्वे सर्वा आदरणीय शिंदे साहेब, आणि ज्यांना मी इंदिराजी नंतर आयर्न लेडी कोण आहेत तर ते आपल्या प्रणितीताई आहेत. ते आयर्न लेडी प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशानुसार आज मी इथं फॉर्म भरत आहे. प्रथमतः मी भाऊ एवढं सांगू इच्छितो की आज मला घरात जेव्हा मी ओवाळणी करून खाली आलो, एक दृश्य बघून डोळ्यातनं पाणी आलं मला. परवा दिवशी तुम्हाला फोन केलो की फॉर्म भरणार आहे. एका दिवसात आमच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी सगळीकडे लोक येऊन आज हजार लोक हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित आहेत. मी म्हणून माझ्या माई माऊली असतील, माझे युवक मित्र असतील, हे माझे कार्यकर्ते नाहीत, माझे सहकारी आहेत, यांचं मी आभार मानतो. आणि दक्षिण हा एक विषय होता की दक्षिण कशासाठी, आज खुलासा करतो मी. दक्षिणचे परवा दिवशी एक दीडशे कार्यकर्ते रात्री एक वाजेपर्यंत माझ्या ऑफिसला बसले, जायलाच तयार नव्हते. दादा दक्षिणमध्ये तुम्ही का भरत नाही, अर्ज तुम्ही भरा म्हणून मागं लागले. अरे म्हणलं दक्षिणमध्ये आधीच एवढं गुत्तागुत्ती चालू आहे आणि तिथं सक्षम उमेदवार आहेत, जे निर्णय पक्षश्रेष्ठी साहेब देतील ते आपण करू. नाही मग तुम्ही दक्षिणमध्ये तुमचे पन्नास ते साठ कांचन फाउंडेशनची शाखा कशाला उघडली नाही? कांचन फाउंडेशनचे आपले जवळपास साठ शाखा दक्षिणमध्ये आहेत, एक चाळीस शाखा अक्कलकोटमध्ये आहेत, काही पंढरपूर आहे, मंगळवेढा आहे. हे चार वर्षापूर्वी मी करत असताना विचार केला नव्हता की हे कुठल्या मतदारसंघात मी इलेक्शनला उभं राहील का काय, पण कार्यकर्त्यांच्या मान ठेवण्यासाठी मी म्हणलं, साहेबांना विचारलं, ताईंना विचारलं कसं करायचं, मग ठीक आहे भरून टाक म्हणलं. तर दक्षिणला फक्त कार्यकर्त्यांच्या आव्हानासाठी मी भरलेला आहे. पण माझं जीव, माझं कड, माझे आजोबा असतील, माझे काका असतील, माझे भाऊ असतील किंवा इतर सर्वांनी जिथं चाकोते कुटुंब आज जे आहे ते फक्त उत्तरमुळं आहे, उत्तरच्या लोकांमुळं आहे. हे प्रेम कदापि आम्ही विसरू शकणार नाही. म्हणून शहर उत्तरमध्ये आता मी कोण आमदार आहे काय आहे ते काय नाही, त्याच्यात आता नंतर तेच करायचं आपल्याला, दोन महिन्यात त्यांनी काय केले काय नाही. पण काँग्रेसचं बाले किल्ला असलेला हे शहर उत्तर आहे. मागच्या दोन टर्मला काँग्रेसला उमेदवारी दिलं नाही म्हणून तिथं विरोधाचा फायदा झाला. मी त्या विषयावर जात नाही. आघाडी धर्म आपलं पाळणं लय गरजेचं आहे, ते आपलं कर्तव्य आहे. महाविकास आघाडीमध्ये कुणालाही मिळेल आपण त्यांचं करणं हे गरजेचं आहे. पण ते म्हणतात ना, विजय विजय होने की कुछ आस है यार, इस बंदे में कुछ तो खास है, चला इसके लिए आज इतने लोग आए हैं उधर. निश्चितच उत्तरमध्ये विजय घेतल्याशिवाय राहणार नाही. हे पिक्चर नाही भाऊ, तुम्ही म्हणला की ट्रेलर नाही, हे ट्रेलर पण नाही. ट्रेलरच्या आधी ते जाहिरात येतं ना छोटस, हे ते आहे. आज अंग्याला शहारे आले, हजारो लोक आज माझ्या खाली हलगी वाजत जल्लोष, कुठं विजयाची यात्रा आहे का असं त्यांनी आज रॅली काढली. मी म्हणलं अरे चालत होत नाही, धाकधूक होत होतं आमच्या इथं न्यू नडरी मुंद हिंद, हं पण अक्षरशः एकटाही माणूस हल्ले नाही. आज पन्नास फोर व्हीलरचा ताफा, तीनशे टू व्हीलर आणि सगळे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने आले. आज माझ्या कार्यालयापासून इथं उन्हात माझ्या माई माऊली आले, तुमचे किती आभार मानेल तेवढं कमी आहे. निश्चितच प्रणितीताई असतील, साहेब असतील, पक्षश्रेष्ठी ज्यांना धरेल, माझं काय पोट ह्याच्यावर नाही आहे, ज्यांना उमेदवारी देईल ते आम्ही निवडून देणार आहे, मी ग्वाही देतो. पण स्वार्थ आहे शंभर टक्के वेळेस मला का द्यावं, मी अध्यक्षांना सगळ्यांना सांगतो, कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत, मणिपूर असू दे, तेलंगणा असू दे, कर्नाटका, उत्तर प्रदेश, कुठं पक्षाने जबाबदारी दिली तिथं मी मागं सरकणार नाही. एक एक महिना राहून तेलंगणामध्ये माझी टीम घेऊन इलेक्शन केलेलं, ते आता गोष्ट मी बोलत नाही. कशा पद्धतीने हे अब की बार नाही तो कधी नाही असं परिस्थिती आहे. आपले ताई म्हणतात ना, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. हे असं अध्यक्षांकडे, अध्यक्षांचे थोडं सगळ्यांना घेऊन जाते, बरोबर आहे. इथं येऊन काय बोलू नका, बाहेर बोलत नाही, आपण आघाडी धरून पाळणं गरजेचं आहे. जास्त वेळ झालेला आहे, मी काय जास्त बोलत नाही. तुमचा असंच आशीर्वाद, प्रेम सगळं माझ्या सोबत राहू दे. आणि कुणालाही अध्यक्ष महोदय जे जे इच्छुक ज्यांनी मागणी केलेली आहे त्यांना माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे. ताई असतील, पक्ष असतील, कुणाला तिकीट दिलं मी त्यांचं काम करू. सगळं महाविकास धर्म, आघाडी धर्म आपण पाळू. पुन्हा एकदा सर्व इथं उपस्थित राहिले त्याच्याबद्दल मी मना
आलेले आहेत. शहर उत्तरमधनं अण्णा जवळजवळ आठ फॉर्म शहर उत्तरमधनं गेलेले आहेत. शहर मध्य ह्या ठिकाणी एकोणीस फॉर्म गेलेले आहेत आणि दक्षिण तालुक्यामधनं एकवीस फॉर्म गेलेले आहेत. टोटल हेमगडे साहेब आतापर्यंत छप्पन अर्ज जिल्ह्यातनं शहरातनं गेलेले आहेत. मी अनेक वर्ष अनेक वर्ष काँग्रेस भवनमध्ये येतो अण्णा, पण ज्यावेळेस लोकसभा झाली आणि ताई निवडून आले, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे काँग्रेस एक वर होती ते काँग्रेस आज सोळा खासदार झाले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता महाआघाडी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस असं माहोल झालेलं आहे. सुदीप दादा, आपण आज लास्ट दिवस आहे आणि लास्ट अँड बेस्ट म्हणल्यासारखं सगळ्यात विक्रमगर्दी तुम्ही केला. आज शहर उत्तरमध्ये मला धाकधूक होती अण्णा, मी अनेक वेळा म्हणतो शहर उत्तरमध्ये आपलं कोण आहे कोण आहे, पण शहर उत्तरने दाखवून दिलं की आम्ही जिवंत, आम्ही त्या ठिकाणी काँग्रेस जिवंत ठेवलं.
प्रणितीताई शिंदेंना तिथले आमदार सांगत होते की एक लाखाचा आम्ही लीड देऊ, तर तिथं आता फक्त चौतीस हजार लीड राहिले आणि तिथे एक अँटी लाट तयार झालेली आहे. आणि निश्चित त्या ठिकाणी काँग्रेसकडे तो मतदारसंघ सोडवण्याकरता आपण प्रयत्न करूया. सुधीर दादा अतिशय चांगला बोललात की तिथं कुणाला तिकीट द्या, त्या ठिकाणी काँग्रेस विजय होईल. आमचं हेच मत आहे की ज्या ठिकाणी काँग्रेसवर, ज्या चिन्हावर काँग्रेसच्या जे कोण उमेदवार असतील, आपल्याला प्रणितीताई शिंदे, सुशीलकुमार शिंदेचा हात या ठिकाणी साहेबांचा बळकट करायचा असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे साहेबांचा हात बळकट करायचा असेल, तर जे जे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असतील त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. आपण हे प्रोसेस करतोय, आपण बघतोय काँग्रेस किती मजबूत आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये यांना अनेक पेपरवाल्यांनी याची दखल घेतली. आज काँग्रेस मालामाल झाला, काय काय पेपरला आले. वीस हजार किंमत असताना देखील तो छप्पन ते पंचावन्न लोकांनी अर्ज गावा. मला याच्यापुढे महानगरपालिकेमध्ये काय होईल असं वाटायलंय. महानगरपालिकेमध्ये जर काँग्रेसचा या ठिकाणी अण्णा हे आता खो बघितला तर काँग्रेसला तर कोणी थांबवू शकणार असं खो आहे काँग्रेस.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.